तुम्हाला बघून हसायला येईल, जिथं मी स्वयंपाक करते ती चूल आहे आणि संध्याकाळी स्वयंपाक केलेलं चूल थोडीशी ऊब राहत असते. पहाटे जेव्हा मी उठले ना त्यावेळेस हे जो नंदी आहे ना चुलीत तोंड घालून झोपले, म्हणजे त्याला ना इतकं भारी वाटत होतं. शेकोटी थोडीशी जरी ती ऊब ना त्या म्हणजे आपल्या नंदीला लागत असणार आहे, त्याला पण किती गरज वाटते बघा उभेची. आणि इकडे लकीला रात्री पोतं अंथरून दिलेलं. जेव्हा मी कट्टा झाडायला आले बाहेर, आधी जे पोतं होतं ते पोतं त्याला पूर्ण असं लेपटून दिलं. तो मला बघितलं की नाही वरडायला चालू करता, त्याला सुद्धा माहिती आहे चला आता आई बाहेर आली तर माझ्या अंगावरती असं काय तर ओढेल. त्याला एक सवय लागली, पहाटे मला बघितलं की नाही सर्व म्हणतो अंगावर टाक. फक्त प्राण्यांना बोलता येत नाही पण ते बोलायचं काहीतरी प्रयत्न करत असतात, फक्त ते आपल्याला कळायला पाहिजे. असा वेगळ्याच पद्धतीचा आवाज काढतोय, पटकन मला कळायला झाडायचं राहू दे बाजूला म्हणलं आणि उठ म्हणले की उठला. पोतो असं लांब लचक हंतरलं. त्याच्यानंतर बघा लकीला तिथं
चल चल चल. नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार, सगळ्यांना गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज इतकी गडबड आहे ना, खूप गडबड, खूप लवकर उठले ते तरीही ना थंडीमुळे आणि बाहेरच्या कामामुळे पटकन आवरत नाही. तर आई आणि हे ना आज मिरजला जायचे आहेत. आईला थोडंसं दवाखान्याला घेऊन जायचं आहे, थोडंसं म्हणजे खोकल्याचा थोडं त्रास आणखी जाणवत आहे, त्यामुळे हे घेऊन चालले. आणि आज मळ्यात बायका नाही, दवाखान्याला जायचं आहे म्हणून बायका पण कॅन्सल केलं त्यांनी. आणि मेथी बघा काल आणलेली अशी स्वच्छ असं धुवून घेतलंय. मेथी थोडी वाचवून ठेवली होती, रात्री थोडी भाजी केली होती. म्हटलं आता सकाळ सकाळ आता हे 8:30ला निघणार आहेत, म्हटलं आता माझा तर गुरुवार आहे. आणि सईपरी आणि ही आई मेथी म्हणजे थेपले खाऊन एक दोन घेऊन जातील जाताना, आणि सईपरी पण खाऊन एक दोन घेऊन जातील, त्यामुळे स्वयंपाकाचं काय टेन्शन नाही. आणि लकीला वगैरे आहेत रात्रीचे चपाती वगैरे. तर चला पटकन थेपले बनवायला घेते. आणि आज देवपूजा ना सई करणार आहे, काल परी केली होती, आज सई करणार आहे. हे बघा, हे मेथी स्वच्छ धुवून घेतले. एरवी मी बारीक बारीक कट करून कणिक मळताना घेत असते, पण आज खूप गडबड आहे त्यामुळे मी आज मिक्सरमध्ये बारीक करणार आहे, थोडंसं समजून घ्या मला. आणि हिरवी मिरची घेतले, लसूण, ओवा, जिरं आणि आलं आणि मीठ, हे सगळं आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आणि कापून बारीक एकदम बारीक कापून घेऊन कणिक मळताना घेतलं तरी मेथी खूप छान लागते, पण गडबडीच्या वेळेस मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. असं प्युरी करून घेतले आणि गव्हाचं पीठ आणि मीठ मी घालून घेतलेलं आहे. आधी ना जेवढं आपलं हे पेस्ट आहे ना ह्याच्यामध्येच मळून घ्यायचं, मग लागेल तसं पाणी. आणि परी ना अगदी आवडीनं खाते हे थेपले, त्यामुळे काय अडचण नाही. आणि सई पण खाते आणि पौष्टिक पण आहे. आणि आपलं घरचं मेथी असल्यामुळं त्यात एक आनंद एक वेगळाच असतोय बघा. तर हे जसं जसं आपल्याला पाणी लागतंय तसं तसं आपलं कणिक हे मळून घ्यायचं.
आणि चला, गरम गरम सगळे आता मेथीचे पराठे करते आणि आईंना ह्यांना देते छान खायला. हो काय, ही घ्या, आंबट नाही.
बस बस, नको लई.
हे सकाळचं ताजं आहे.
बस.
आंबट लागणार नाही ह्यांना. वर मिरच्या तिखट टाकून ये म्हटलं, वरती परत मी वाळत घालते. डब्यात देऊ का दोन?
काय करते ते आम्ही नाश्ता बिस्ता करून
मग हे काय? मी म्हणलं डब्यात दोन देऊ काय?
काय?
बाहेर नाश्ता करतो, मग हे काय? <laughs> आ?
काय खातो का?
12-1ला खावा म्हणजे जेवणाची टायमिंग होते. हा,
लवकर आलो ना.
उशीर नाही लागणार. गर्दी असते आई?
हम्म.
गर्दी असते का दवाखान्यात?
काय?
गर्दी असते का?
गर्दी असते पण नंबर लई येते त्यांचा पहिला.
हा. पहिलंच लावलेलं असते हो.
हम्म.
श्वास नको का?
नको.
आणि आजची गुरुवारची पूजा सईनं केलेली आहे बघा. काल परीनं घातली होती फुलं, ती फुलं काढायला किती वेळ लागला ग?
उशीर लागला.
<laughs> फुलं जास्त घातली का नाही? परी काय म्हणते ज्या दिवशी नंबर आई, फुलं का लय घाल नको ग, <laughs> दुसऱ्या दिवशी काढायला उशीर लागतंय सगळं. आरतीचं ताट ना ताट सगळं बदलावं लागतंय. आज सईनं केली गुरुवारची पूजा बघा. आज असतंय, आई जे काय करेल ते पोरं करते ते. तू काय बनवाली बाई सकाळ सकाळी?
मनी ठेवा.
बघ ते बॉक्स काय केलंस. आमच्या परीचं काय तर काय चालू असतं. हे बघा, घरगुती बॉक्स तयार केले. तिचं साहित्य ठेवायला, कानातनं गळ्यातलं काय काय तयार केलेलं सगळं स्टोरेज करून ठेवले असं.
नाही मनी.
आणि परीनं कानातलं बनवलेलं हे बघा स्टोरेज. आपण इथं ठेवू. लकी कुठे गेला का? हे बघा, कानातलं हे बनवलेले. आणि जे सामान लागत नाही ते असं जमा करते.
आणि मग ही राखीच आहे.
राखीच आहे का? आणि बॉक्स कसं केलं बघा, विकत आणायची गरज नाही.
लकीला करायला ठेवली.
आईला बनवून देते काय मोठं कानातलं. <laughs> कप्पे कप्पेच वाईज केले. तर थंडीत स्वेटर घाल परी.
आंघोळ करतानाच काढली.
आणि बघा सकाळचं वातावरण आणखीन किती धुकट आहे. सोनो, जसं माणसाला कळते तसं लकीला कळते हो. <laughs> लकी उन्हाला जाऊन बसलाय हे बघा. <laughs> बापरे, रात्रभर गारडते ग पिल्लू. <laughs> लकी उन्हाला जाऊन बसलाय. आणि या नंदीला बांधले. तुम्हाला खारुताई दाखवते. आपल्या गार्डनमध्ये दररोज येते. मी कॅमेरा घेऊन गेली की पळून जाते. ही सगळे आपल्या गार्डनमध्ये असते ते. हे बघा आले. गहू मका पडलेलं खायला गुट्टू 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 खाते. असले 3-4 खारुते आहेत आपले, नेहमी सकाळ संध्याकाळ असते तिथंच. काय दाखवते? दिसली का खारुताई? इथे चालली चालली, पायाचा आवाज ऐकली चालली. <laughs> दररोज असते.
ए बाळा, नको सोडू त्याला, नको सोड, बिलकुल सोडू नको. आपल्या लकीला काहीच करू दे ना ग. अगं बाई, अगं बाई, माणसाळी किती बी. हा, ती माणसाळी की. अरे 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 अरे. हा.
लकी मला तसं करत होता तर लकी त्याला मारायला लागलाय.
नाही, आता त्याला बांधायचं, फक्त दूध प्यायला सोडायचं आणि खायला घालायचं. ए बाळ, नको, पाय बी पिचकेल.
आई, लकी का असं चावायला लागलाय सांग का त्याला?
हो.
आपण आता ते आल्यापासून त्याला लाड करतोय,
त्याचाच लाड व्हायला लागलंय. चला.
म्हणून दिसत नाही लाड केलेलं.
बघ उन्हात कसं बसलाय ग बाई, गारटले तरी मी याला पोता हंतरत असते. ए नको परी, परी परी, तर जांग गरम होते. या परी, ये लवकर. बरा उन्हाला बसलाय. <laughs> जास्त मोठी पण नको आणि छोटी पण नको. हा, सकाळी धुक्याने सगळं जाते. आणि पंचपाळ तुळशी ते सोनू आण. तुम्हीच आहे बघा एक बाप म्हणून. पोरींच्या हट्टासाठी बघा लकीला थोडं दूध पाहिजे. <laughs> शेळी शेळी खाली पाय बी टेकी ना किंवा काय येण्याचा बाजार रे रामा. आव सोडा की शेळीला, जाऊ द्या. काय यांच्या मागं लागतं काम आहे तुम्ही बी. बघ किती काढले, ओय मागं लागते.
लकी लगेच पाणी.
जावा आई. चला, काय पाहिजे आई? हे चालले, सकाळचे वाजले 8:30. आई हाय की नेल कटर? बारके बाबा काय म्हणतात बघ, जा लवकर. ए लकी, इकडे लकी, ये इकडे, ये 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 ये.
ये लकी.
ते उन्हात बसल्या येत नाही तुमच्या मागे, जाऊ द्या. बाजरीचं दळण करत होतं. एका ताईचं नेहमी कमेंट येते, तुम्ही दाखवत नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं जेव्हा बाजरी दळत होते. तरी बघा बाजरी असते अशी, तर मी घरच्या गिरणीतच दळत असते. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा बाजरी दळत असतो ना त्यावेळेस गिरणीत एक खटका असतो. जसं की बघा इथं बाजरी एक लिहिलेलं असते, गहू एक लिहिलेलं असते. तर हा खटका खाली केलं, गहू, ज्वारी, बेसन पीठ सगळं होते. आणि ह्या खटका वर करायचं. जेव्हा एकदम बारीक धान्य असतं त्यावेळेस हा खटका वरती करायचं. म्हणजे काय होते, ह्याच्यामध्ये जे मोटर असते ना त्या मोटरला जास्त लोड पडत नाही. आणि सगळ्या क्लिपा लावून घ्यायच्या, म्हणजे आपलं पीठ अजिबात तिकडे तिकडं उडत नाही. चला पीठ दळून घेते. आज ना धुवायला भरपूर कपडे घेतलेत, ह्यांचे मळ्यातले वगैरे, आणि असे आपले एरिया खाली झालेले ठिके पण धुवायला घेतलेलं आहे. म्हणजे भरपूर कपडे मळ्याकडे चालले की थोडेसे म्हणजे टॉवेल्स वगैरे ठेवतोच ना, मग आईनं पाठीमागं काम लय पडतंय. जसं की ह्यांचे रेग्युलरचे जे मळ्यातले, परत गावात जायचे वगैरे चांगले जे कपडे असतात ते सगळे सगळे कपडे ना धुवून घ्यायचे आहे. काय घ्या की, घ्या की व सकाळ सकाळ पूजा करला काय?
दोन्ही मी संघ करताय. सई पण केली आमची शॉर्टकट काय होईना केली. हाताला येते का नाही? रामपळच ना. हे काय तुमच्या समोरच आहे की? हे काय, हे काय या. खूप सारे म्हणजे खूप सारेच कपडे होते. आणि ह्या कोयत्याने ना असं जास्वंदीचं थापे गंगाला घातले खायला. तुम्ही म्हणसाला फुलाचं काय तोडलेस अश्विनी, तर तुम्हाला सांगते ही थापी इतकी जबरदस्त वाढले ना आपलं जास्वंदाचे, त्यामुळं ना हे बघा खाली अगदी दाटण झाले, घूस लागले. हे बघा घूस आतपर्यंत आले. तर म्हणलं आता दररोज जरा, आणि दुसऱ्यांच्या जागेत पण गेले, दररोज जरा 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 काढावं आणि आतल्या बाजूचं आपल्याला ठेवून द्यावं फुलाचं झाड. आणि दररोज जरा काढले तेवढंच गंगाला वैरण पण होऊन जाते, थोडंसं तिला वेगळं खायला. हे बघा चांगली आवडीनं जेवण खायला दररोज एक ते एकच व्हायला तिला तुरीचं वगैरे. पहिले एक पान दिलं, खाते का बघावं म्हटलं, खाल्ली ती. तर आता हे बघा चांगली खाते, चवीनं खाऊ दे. ए लकी तू अडकला काय, ये लवकर. <laughs> दुपारचे 1 वाजले आणि साडी ना फॉल लावायला घेतले, पिको आणि फॉल दोन्ही करायचं आहे. तर माझ्या साड्या आहेत, तर माझ्या साड्या तसंच पडल्या होत्या पिको फॉल करायच्या आधी आईंच्या कव्हर केल्या, परत म्हटलं आज मळ्याला पण नाही काय नाही, तर घरात बसून जे काय पेंटिंग कामं आहेत ते करावं. जसं की बघा ही साडी तुम्हाला माहिती आहे वहिनीने घेतलेली आहे दिवाळीला. तर ही साडी आहे ना तर आपल्या गोड सबस्क्रायबर ताईनं मला <laughs> भेट म्हणून आणलेली होती. तर त्या साडीला माझं ना पिको फॉल लावणं चालू आहे. पहिल्या गुरुवारी ना मी देवीला ही साडी नेसवलेली होती, म्हटलं त्याच्यानंतरच मग मी माझ्या साडी म्हणजे माझ्यासाठी मी तयार करेन. तर ह्या साडीला फॉल लावायचं चालू आहे. तर फराळीला ना काहीच नाही, तर एक पपई होती काल आमच्या दिराने आणून दिलेली, सईपरी खाल्लेली होत्या, मला जरा काढून ठेवलं होतं. पपई खाल्ली, घरातले सगळे कामं आवरली, जसं की बघा फरशी धुणं भांडी शेळीचा चारा पाणी लकीला खाणं पिणं सगळं दिलं. ह्यांना फोन केलं, नंबर आलेला आहे, आईचा रिपोर्ट येणं बाकी आहे. त्यांना म्हटलं येताना केळी पानं वगैरे आणा. संध्याकाळी पूजा मांडायची आहे, आज बिशी आहे, तयार होऊन परत मला बिशीला जायचं आहे, साडी वगैरे बदलून परत त्या साडीवरती मी पूजा करणार. तर चला पोटपूजा तर झालेलं आहे, पपई खाल्ल्यामुळे आता काय एवढं काय अडचण नाही. पटकन आता हे साड्यांना फॉल लावून घेते.
तुझ्याकडे येत नाही बस.
तर पूजेसाठी आपलं ढाळं घेऊन जाऊ, पेरू, रामफळ, सीताफळ, 5 फळांची ढाळं आपल्या बागेत आहेत. हे एक बरं आहे. आणि मंजुळा सुद्धा मी घेते तुळशीचा आपल्या. 5:30 वाजले बघा संध्याकाळचे. तू जाते का बाबा बरोबर? जा. पानं आणायचं राहिले त्यामुळं पूजा राहिले माझे. हे आले आत्ता.
ए जा मागं लागतंय. आज आमची महिन्याची बिशी होती. तसं जर बघायला गेलं तर 25 तारखेला आमची महिन्याची बिशी असते, पण काही कारणाने ना एक 4-5 दिवस आधीच आम्ही घेतली. तर एकामेकांना आम्ही म्हणजे एकमत करून आम्ही सगळ्या म्हणजे ठरवलं की आज तर आज घेऊया, कधी तर घ्यायचंच आहे, 2-3 दिवस तर फरक आहे. आणि तुम्हाला मी सांगितलंच आहे गेल्या महिन्यात चिठ्ठीवारी आम्ही बिशी काढत असतो. तर बिशी म्हटले की सगळ्या बायका येतात. जसं की बघा आज गुरुवार आहे आणि म्हणजे हळदी कुंकू प्रत्येकाचे महालक्ष्मीच्या आपल्यात उपवास आणि मांडणी असते. तर एक 5-6 घरं आम्ही केली. मी काय नाही काय शूट केलं, कारण की बघा आपल्या घरी फक्त माझी अर्धवट पूजा झालेली होती. फोन आला तसा मी परत गेले मी बिशी काढायला. तरी पण हळदी कुंकवाला मी बोलवलं होतं बायकांना. मांडणी म्हणजे काय राहिली होती मी तुम्हाला सांगते. सगळी मांडणी झाली होती, फक्त ना पुस्तक वाचायचं राहिलेलं होतं आणि केळी नव्हती माझ्याकडं. तर ह्यांनी चाले उशिरा, मला वाटतं एक 5-5:30 वाजता हे आले ना, मग केळीशिवाय पण पूजा मांडता येईना मला, मग त्यामुळे पुस्तक पण वाचायचं राहिलं. आणि आल्या त्या बायका आपल्या घरी लक्ष्मीच्या पावलांना म्हटलं की चला हळदी कुंकू झालं. आणि असे 3-4 घरं फिरलो, छान वाटलं आजचा गुरुवार. गेल्या गुरुवारी तर इतक्या घरात कालवा होता, तुम्हाला माहिती आहे. गेल्या गुरुवारी आपल्या परीचं ना गॅदरिंग होतं, प्लस मी इतकी आजारी होते, पाय जबरदस्त माझा मुरगळला गेलेला होता, मूड तर काही नव्हता, पण <laughs> सगळ्यांच्या आशीर्वादाने माझा पाय पण बरा झाला. आता कसं थंडीमुळे थोडं थोडं दुखतो, स्नायू अकडतात ना प्रत्येकाचेच, इतके थंडी आहे. आणि घरी आल्यानंतर कालवा, जसं की बघा श्रेया, श्रेयाचा भाऊ, श्रेयाची आई आली होती. मला आजच्या गुरुवारी आठवलं तो दंगा, पण दिवस चांगला गेला गेल्या गुरुवारचा. गेल्या गुरुवार सुद्धा चालती लक्ष्मी माझ्या घरी आली होती. आजच्या गुरुवारी सुद्धा 7-8 बायका आलेल्या होत्या. गप्पा गोष्टी रंगल्या. थोडंसं आईंबरोबर, म्हणजे आई नुकतंच दवाखान्यातून आलेले ना, त्या निमित्तानं आईंना त्यांना बघणं पण झालं. आणि आईंचा रिपोर्ट अगदी नॉर्मल छान आलेला आहे. आईंचा तसा खोकला ना 98% कमी झालेला आहे, पण एक डॉक्टरांचं एक मत असतं ना, तुम्ही येऊन जावा, स्कॅन वगैरे काढूया, कारण की भरपूर दिवस आईंचा खोकला होता, म्हणजे फुफ्फुसा खोकला म्हणजे की फुफ्फुसावरती दाब पडत असतो. तर त्यामुळं ना कधीही म्हणजे स्कॅन काढून बघितलेलं चांगलंच. तर आई अंबाबाईच्या कृपेने काही सुद्धा आईंच्या स्कॅनमध्ये आलेलं नाही, अगदी नॉर्मल. डॉक्टर सुद्धा हैराण झाले की एवढी आजी बीपी नाही, शुगर नाही किंवा कुठलं दुखणं नाही, विशेष म्हणजे स्कॅनमध्ये सुद्धा काय आलं नाही. आई हसून हसून सांगत होत्या, कारण की बघा आता तिशीच्या नंतर बीपी शुगर नॉर्मल लोकांना बरेच असतं. मग डॉक्टर त्या म्हणजे उपचार इलाज करायच्या अगोदर विचारत असतात ना शुगर बीपी, तर आपल्या आईंना काहीच नाही म्हटल्यानंतर त्यांना अगदी आश्चर्य वाटलं. हे बघा सगळे नेहमीप्रमाणे जसं आपण गुरुवारची पूजेची मांडणी करतो, सगळी पूजेची मांडणी झाली. आणि दरवेळेस मी साडी नेसवताना दाखवते. म्हटलं आता ह्या गुरुवारी मला खरंच वेळ नव्हता, आपल्या घरी बऱ्याच बायका आलेल्या होत्या. म्हटलं आता ब्लॉग शूट करायला नकोच, पटकन आपली पूजा मांडून घेतली आणि पूजा जी काही शिल्लक राहिलेली होती तेवढं मात्र मी शूट करून घेतलेलं आहे. आणि पूजा म्हणजे वाचायच्या अगोदर बघा लक्ष्मीच्या मूर्तीला तर आपण हळद कुंकू वाहतोच, फोटोला सुद्धा हळद कुंकू लावून वंदन करायचं. आज स्त्री यंत्र असतं, स्त्री यंत्राला सुद्धा हळद कुंकू लावून मगच आपल्या पुस्तकाचं ना वाचन करायला घ्यायचं असतं.
देवीची कहाणी. द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळ होता, प्रजादक्ष होता, देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती रूपानं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरी वैतागली, गेली निघून रानात. तिला पाहिलं सुहासनीला, त्या करीत होत्या लक्ष्मीव्रत. तिनं पाहिले व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रश्रवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आली. गर्वानं फुगली, गरिबांना विसरली, तोऱ्या ताटानं बोलू लागली, दास दासीवर खेचकू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं, मागच्या जन्माची आठवण द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचा कौतुक करीत. त्या दोघांना 7 मुलगे झाले, एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. शान आहे बाळ. <laughs> जाऊ आता अभ्यासाला. परी गेले तुळशीला नैवेद्य दाखवायला आणि पूजा मांडल्यानंतर एकदम भारी प्रसन्न वाटते बघा. आणि आता कसं माझं समोरचा कॅमेरा असल्यामुळे तुम्हाला आता उलट पदर दिसत असणार आहे, तर कारण की मला कॅमेरा दिसायला लागले. तर स्वयंपाकाला म्हणलं आता काल जे फ्रेश पावटा आणला होता मळ्यातनं, एकच सरबरीत भाजी करायची म्हणते आणि चपाती भात आणि शेवयाची खीर तर आहे बास म्हटलं. सुकी वगैरे भाजी काही नको करायला, सरणारच नाही. त्यामुळे आता एवढंच स्वयंपाक करणार आणि पटकन स्वयंपाकाला लागणार आहे. आणि पूजा अशी केली ना, पूजेच्या समोरून अजिबात उठू वाटत नाही, एकदम भारी असं वाटतंय. असं वाटतं की इथंच बसून राहावं. हो आजीला दिलंस का?
नाही देते.
बाळ आमचं तुळशीला नैवेद्य दाखवून आलंय.
आई धर आधी.
मस्त वाटते बघायला पूजा. तर सईपरीचं म्हणणं आहे तर भाताची खिचडी पण कर. मग कुकरमध्येच ना भाताची खिचडी बनवेल आणि 2-3 चपाती पावटा मगाशी बोलल्याप्रमाणे असं मेनू आहे बघा. म्हटलं आता ब्लॉग बनवत बसण्यापेक्षा स्वयंपाक करून पटकन नैवेद्य दाखवून जेवून घ्यावं. तर असं होतं बघा आजचं माझं दिवसभराचं रुटीन. कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर सगळे किती छान छान कमेंट करता, सगळ्यांना मनापासून धन्यवाद. मनू सुद्धा इथं थांबले कारण मनूला सुद्धा चपाती संपले, कारण की ना सकाळी मी स्वयंपाकच केलेले नव्हते, फक्त बघा आपलं काय ते थेपले केलेले होते, 2 शिल्लक आहेत पण थेपलाही खातच नाही. म्हटलं आता पटकन कणिक मळून मनूला पण गरम चपाती आणि दूध द्यायचं, लकीला पण द्यायचं आहे, त्यामुळं गडबड खूप आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. बाय.